जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सोळावा तत्वान्वयाचा समास पहिला वाल्मिक स्तवन निरूपण नाम श्रीराम समर्थ. पूर्वी वाल्या कोळी पापी क्रूर जीवघेणा, पण एका मंत्रानं त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं, ते म्हणजे रामनाम. रामनाम जपत जपत त्यांच्यावर वारुळ चढलं आणि तोच वारुळ म्हणजे वाल्मिक. अशा प्रकारे एक पापी मनुष्य महर्षी वाल्मिक झाला. वाल्मिकांनीच रामायण रचलं. जेथे रामअवतार नव्हता तेथे रामकथा निर्माण केली. त्यांच्या काव्याने तीनही लोक पवित्र झाले. स्वतः महादेव वाल्मिकांच्या वाणीवर प्रसन्न झाले. रामदास स्वामी म्हणतात, वाल्मिक नसते तर रामकथा नसती, रामकथा नसती तर या जगात भक्तीचं प्रकाशमान दिव्यच नसतं. धन्य ते वाल्मिक ऋषी. रामनामाने ज्यांनी पापाचे पर्वत फुटवले आणि जगाला रामभक्तीचा मार्ग दिला. वाल्मिक ऋषीच्या चरणी साष्टांग नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.